काटपूर येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुका व ग्रामगीता ग्रंथांची भव्य शोभायात्रा काटपूर येथे संपन्न. काटपूर येथे कार्तिक चतुर्थ मास समाप्ती व वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सव काळा मारुती संस्थान व गुरुदेव सेवा मंडळ काटपूर ममदापूर यांच्या समन्वयाने साजरा करण्यात आला. काटपूर येथे पुरातन काळापासून काळा मारुती संस्थान येथे श्री गुरुदेव प्रार्थना सेवा मंडळ तर्फे कार्तिक चतुर्मास काकडा आरतीचे आयोजन करण्यात आ येते. या काकडा आरतीची रविवार दिनांक दोन नोव्हेंबरला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरण पादुका व ग्रामगीतांची भव्य शोभायात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. यावेळी गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते, महिला मंडळ व बालगोपाल यांना टाळ मृदंगांचा गजरात संपूर्ण गावातून राष्ट्रसंतांचा जयघोष करत शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये माजी पंचायत समिती सभापती सोनालीताई नवले यांनी उपस्थिती दर्शवून महिलांसोबत फुगडी खेळून स्थानिक महिलांचा उत्साह वाढवला. गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अशोकराव राजस व मंडळाचे सर्व सदस्य यांचा प्रमुख उपस्थितीत सप्ताहात समाज प्रबोधन, कीर्तन, भजन तसेच विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. सोमवारला दुपारी हबप पराडे महाराज निरपिंगळे यांच्या काल्याचे कीर्तन घेऊन भव्य महाप्रसादाचे आयोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सोनालीताई नवले, शिलाताई उपरेकर, अभिषेक मांडेकर, प्रदीप डोळस, शुभम पांढरकर, राहुल ठोंबरे यावेळी या उपस्थित होते. गावात असेमय अतिशय भक्तिमय वातावरण, आनंदमय वातावरण संचारले होते. यावेळी अतिशय फुगडी व लहान मुलांचं एक दृश्य पाहून सर्वांचे मनं या छोट्या मुलांनी जिंकली. भक्तिमय वातावरणात गावात हा उत्सव पार पडला. यावेळी रोजच काकडा आरती व सकाळी काकडा आरती यामुळे गावात गेल्या महिन्याभरापासून भक्तिमय वातावरण संचारले होते. या कार्यक्रमाला गावातील व जिल्ह्यातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली, तर महाप्रसादाचेही आयोजन यावेळी करण्यात आले होते. काटपूर येथील आमचे सदर प्रतिनिधी प्रकाश इंगळे यांनी या संपूर्ण कार्यक्रमांचा वृत्तांत घेतला व अतिशय आनंदमय वातावरणात काटपूर येथे हा सोहळा पार पडला.